आज आपण बनवूया मोदक. तूप तापलेलं आहे, आणखी थोडंसं टाकूया, कमी वाटतंय तर. त्याच्यामध्ये जाईल आधी खोबरं. आपल्याला जास्त ब्राऊन करायचं नाही आहे ना. याच्यामध्ये जाणार आहे गूळ. ज्या प्रमाणात तुम्ही खोबरं घेणार त्याच प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. छानपैकी असं याला फिरून घेऊया आपण. जोपर्यंत आपला गूळ चांगला मिक्स होत नाही तोपर्यंत आपण याला हलवत राहू. याच्यात ओलं खोबरं पण आहे आणि सुकं खोबरं पण आहे. मी दोन्हीचं पण कॉम्बिनेशन केलेलं आहे. याची टेस्ट ना खूपच छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ह्याची चव कशी झालेली आहे. बघा, याला छानपैकी परतून द्यायचं आहे आपल्याला. आणखीन एक गोष्ट आपण टाकणार आहोत याच्यामध्ये, ते आहे जायफळ. थोडंसं जायफळ टाकायचे आणि मिरची पावडर टाकायची. मी याच्यामध्ये टाकते. आता आपलं मिश्रण झालेलं आहे. आता आपण याला थंड करायला ठेवूया. आता आपण उकडीची तयारी करूया. हे 3 वाटी गरम पाणी करायचं आहे आपल्याला. याला चांगली उकळी आली की आपण याच्यात मीठ आणि थोडंसं तूप टाकूया. चम्मच तूप टाकूया आणि मीठ टाकूया, एकच चम्मच आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी झालं ना हे आता चांगलं, याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत. याच्यामध्ये मी 3 वाटी पीठ आहे माझं मोठं, मी याच्यातले 2.5 वाटी पीठ घेणार आता. आता बेलण्याच्या सहाय्याने असं चांगलं याला छानपैकी ढवळून घेते पीठ. छान असं वाफवून द्यायचं आहे आपल्याला. 5-10 मिनटं आपण असं छानपैकी वाफवलं ना की सगळ्यात आधी गॅस बंद करायचा. मी बंद करते.
तर मी याला खाली घेत आहे आणि याला झाकून ठेवून 10 मिनटं ठेवणार. तांदळाचं पीठ छान एकजीव झालं पाहिजे. आपण असं केलं ना की ते पीठ छानपैकी मऊ होणार आणि आपले मोदक पण छान होणार. आता मी याला झाकून ठेवते 10 मिनटं, जेणेकरून हे छान वाफले जाईल आतमध्ये. चला आता आपलं पीठ आता थंड झालेलं आहे. जास्त थंड होऊ द्यायचं नाही आहे. आता मी हे पीठ घेते. आता याला आपण प्लेटमध्ये काढूया. हे थोडं कोमट आहे आणि कोमटच राहिलं पाहिजे. जास्त गार झालं की ते पीठ आपल्याला मळता येणार नाही व्यवस्थित. आता थोडंसं आपण याच्यात तूप टाकूया आणि थोडं हाताला पण घेऊया. आपण हा मोदक पूर्ण तुपात करणार आहे. आता चला ह्याला छानपैकी आपण मळून घेऊया. जर तुम्हाला असं वाटत असेल की पीठ थोडंसं कडक आहे तर तुम्ही आपण जे पाणी काढलेलं होतं ना ते गरम पाणी थोडं थोडं घ्यायचं आणि छानपैकी मळून घ्यायचं. बघा आता हे पीठ छानपैकी मऊ झालेलं आहे. आपल्याला कसं कळायचं, असं एक गोल पेढा करायचा थोडंसं पीठ घेऊन. बघा थोडंसं राहिलेलं आहे, परत थोडंसं पाणी घेऊ आपण याला, आणखीन थोडंसं मऊ करूया. पीठ झालेलं नाही मऊ. मोदक बनवायचं आपल्याला साशामध्ये हातावर. तर सगळ्यात आधी मोदकच्या सासाला आपण छानपैकी तूप लावून घेऊया. आता आपण स्टीम करायला पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी गरम झालं की चाळणी ठेवूया, चाळणीला तूप लावूया, चाळणीला तूप लावूया आणि ही चाळणी इथे ठेवूया, म्हणजे आपले मोदक छानपैकी स्टीम. चला आता आपण मोदक बनवूया. थोडं थोडं मी ह्याच्यामध्ये टाकते. ग्रीस केलेला आहे आपण तुपाने. जास्त पातळ पण ठेवायचं नाही, जास्त जाड पण ठेवायचं नाही. मग ह्याला छानपैकी आपण आता पिठाने हे केलेलं आहे. आता याच्यात जाईल सारण. चला आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरूया.
त्याचं आपण तोंड बंद करू या प्रकारे. चला चला आता आपण याच्यावरती मस्तपैकी तूप टाकूया थोडं थोडं. मोदक जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.